Welcome to new vlog. New व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि जसं की सांगितलं त्यांनी लास्ट व्हिडिओमध्ये की आता पुढचा व्हिडिओ जो आहे तो थोडासा बघायला विसरू नका. तर का तर आत्ता पाठीमागं बॅकग्राऊंड बघून तर कळालं असेल किंवा थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल. तर मी आली आहे माझ्या माहेरी मम्मीकडे, कारण तिचा कार्यक्रम आहे देवाचा आणि त्यासाठी मी आली आहे. काल रात्रीच मी आले होते, आता सकाळी उठलेले आहे, फ्रेश झालेले आहे, चहा वगैरे घेतलेला आहे. आणि त्या पाठीमागे जे चिल्लर पार्टी आहे त्यांचा ब्रश चालू आहे. क्रियांश उठला, तो ब्रश करतोय, तर त्याला पण आवर आवरून घेणार आहे. आणि मम्मी आता बाहेर गेली आहे, बाहेरून विशाल मम्मी दोघं पण बाहेर गेलेले आहेत. वहिनी आतमध्ये बसलेले आहेत आमचे. काय करतोय ब्रश? पटकन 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 ब्रश करा सगळ्यांनी, मग खाऊ खायचा छान छान, आहे की नाही परी? काय करायचं? हां, मग रिक्षात जायचं. Okay, done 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 done.
आम्ही आता लंगडा.
कुठल्या लग्नाला? हां, गाडीत बसून जायचं. कोणाच्या? ओके ओके, मामाच्या गाडीत बसून जायचं. चला आवरून घ्या पटकन सगळ्यांनी, मग पटापट आवरून घ्या. हां, मा मामाच्या गावाला जायचं मेट्रो ट्रेनमध्ये बसून. ओके. तर आठवडी बाजार होता आणि आठवडी बाजारमधून मम्मीने हे तीन बोकड आणलेले होते आणि तेच विशाल बांधून घेत होता. जस्ट आले होते ते दोघांनी. बघून तिन्ही मुलं एवढी खुश झाली होती, बापरे. सगळे त्या त्याच्या अवतीभोवती अवतीभोवतीच फिरत होते आणि खेळत होते. त्यानंतर शेजारची मुलं आली, ते पण खेळायला लागली. तर क्रियांश तर खूप खुश झाला होता, जे काय आणली काय आणली. मग मम्मी सांगत होती चला त्यांना खायला द्या, खायला द्या, खायला द्या त्यांना. तर या प्रकारची मस्ती चालू होती मुलांची. आणि नंतर वहिनी जे आहेत आमच्या आतमध्ये जेवणाची तयारी करत होत्या, त्याचबरोबर जेवण वाढत होत्या. माझा मोठा भाऊ बसलेला होता जेवायला आणि तो मी शूट करताना म्हणला मला नको घेऊ, मला नको घेऊ असं तो म्हणत होता शूट करताना. जेव्हा त्याला कळलं की मी शूट करायला लागली आहे. <laughs> त्याचबरोबर हे बाहेरचं वातावरण असं होतं, म्हणजे ऊन नव्हतं पण पाऊस पण पडला नाही, ते पण चांगलं झालं. पण वातावरण असं ढगाळच होतं की असं पूर्ण क्लीन पण नाही आणि कडक ऊन तर अजिबातच नाही पडलं, या प्रकारचं वातावरण होतं. आणि हे सगळं कार्यक्रमासाठी लागलेलं सामान वगैरे सगळं एका साईडला हॉलमध्ये ठेवलेलंच होतं. पिठाचं, नंतर भाजी वगैरे सकाळी आणलेलं, आठवडी बाजार असल्यामुळं सगळं म जास्ती प्रमाणात आणून ठेवलं होतं. आणि बाहेर मंडप देण्याचं काम चालू होतं, मंडपवाले आले होते, ते मंडप देऊन घेत होते. आणि आतमध्ये मी आणि मम्मी कोथिंबीर जे आणले होते ते निवडत बसलेलो होतो.
मम्मी तेच म्हणत होती, तू आता हे पण शूट करणार का असं म्हणत होती ती. आणि त्याचबरोबर बाहेर जे आहे फायनल मंडप दिल्यानंतर या असा लुक आला होता. पूर्ण बाहेरचा पण एरिया कवर केला होता आणि प्लस आतमधला पण. त्यामुळं मुलं जेव्हा ते मंडप दिला ते पूर्ण बाहेरच खेळायला गेले. क्रियांश तर आतमध्ये यायचं नावच नाही घेतला, तो बाहेर म्हणजे बाहेरच गेला मग परत खेळायला. शेजारची मुलं आली, ती पण खेळायला चालू झाली. आणि या प्रकारे मुलांनी मस्त त्यांचं म्हणजे काय ते त्याला खायला एवढं टाकलं होतं की ते त्यांना कळत नव्हतं की काय खावं आणि किती खावं. <laughs> या प्रकारे. आणि क्रियांशची मस्ती तर बघू शकता तुम्ही, तो घाबरत पण होता, जवळ जात पण नव्हता आणि खेळत पण होता त्यांच्याबरोबर. आणि आतमध्ये मी, मम्मी, माझी मोठी बहीण, वहिनी असे सगळेजण मिळून आम्ही लसूण सोलत बसलेलो होतो, कारण उद्या भाजीसाठी कॅटर्सनी सांगितलेलं होतं ना, त्यामुळे मी लसूण निवडत होतो. आणि निवडता निवडता आम्ही माझ्या मोठ्या भावाच्या लग्नाचं जे आहे पेनड्राईव्ह लावलेलं होतं आणि ते बघत बघत आम्ही थोड्या गप्पा मारत, जुन्या आठवणी हे सगळं करत करत निवडत होतो. मध्ये मध्ये क्रियांशी मस्ती चालूच होती. बघू शकता तुम्ही पाठीमागं जे केळीचं कॅरेट आहे ना, ते जेव्हा माझ्या भावाने आणलं त्यानंतर त्याचं हे चालू झालं, मामा तू काय आणला खायला हे असं बोलत होता, मामानी केळी आणले म्हणून. तर या प्रकारचं तिकडे गेल्यानंतर ना क्रियांशमध्ये बराच बदल जाणवतो, कारण कसं सेम एजची मुलं आहेत ना तिथं, त्यामुळं.
जाऊन केळी आणले असं म्हण. बोल. थ्री टू वन स्टार्ट. कुणी आणले केळी?
इथे तुम्ही ऐकू शकता.
हा, असं बोलायचं. बरोबर बोलले.
संपवा. इथे पण दोघांची मस्तीच चाललेली आहे. म्हणजे कसं सेम वयाची मुलं असल्या त्यांना खेळायला पण खूप म्हणजे मनमोकळेपणाने खेळतात. इथं पण खेळतो पण तेवढं नाही, तिथं गेल्यावर तो फुल म्हणजे फुल खुशमध्ये असतो. दिवस दुपारी, सकाळी, संध्याकाळी सगळं पूर्ण खेळण्यातच असतो त्याचा दिवस. आणि जास्ती तो तिकडे माझ्या अवतीभोवती फिरत नाही, जसं इकडे घरी असतो तसा नाही करत तो तिथे, तो त्याच्या त्याच्यात खेळण्यामध्ये असतो, तेवढंच मलाही बरं वाटतं या प्रकारे. आणि म्हणजे लोक मुलांची मस्ती चाललेलीच होती. आणि मग संध्याकाळी आम्ही मम्मीचे जे गुरुभाऊ आहेत ते आले आणि पूजेच्या म्हणजे देवाचा कार्यक्रम त्याच्या आतल्या दिवशी जे, जे काही विधी आहेत त्यांनी करून घेतले. आणि असे मग सगळे माझी आजी म्हणजे क्रियांशची पणजी, मम्मीची काकू आणि त्यांची मैत्रीण वगैरे या सगळे बरेच जे नातेवाईक आहेत ते आदल्या दिवशी आले होते राहण्यासाठी. मग सगळ्यांनी मिळून जेवण केलं. आणि क्रियांशचं चालू होतं मध्ये मध्ये, बघा तो कसा फिरतोय. आणि शेवटी तो मध्ये बसून सगळ्यांना गोष्ट सांगत होता, चिऊची आणि काऊची, आणि सगळेजण ऐकत होते.
सांग. होय, हं, सांग.
मग काऊ दादाचं घर कशाच होतं? नो.
आणि चिऊचं घर, गावदादाचं घर काय झालं मग पावसामध्ये? हम्म. आणि मग कोणाच्या घरी गेला? घरी जाऊन का? हम्म. हम्म. चला आपण मागे येऊ. आणि चिवचिवच्या घरी येऊन काय म्हणाला काऊ दादा?
काय म्हणला?
काय म्हणाला रे? मला तर आठवतच नाही, तुला आठवत आहे? क्रियांशची गोष्ट सगळ्यांनी ऐकलीच असेल आणि सगळ्यांना थोडीफार समजली असेल, थोडीफार नसेल समजली तर ठीक आहे. तर त्याच गोष्ट ऐकूनच आपण आजचा व्लॉग इथेच एंड करूया आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. नेक्स्ट व्लॉगमध्ये काय झालं, कसा होता कार्यक्रम, व्यवस्थित पार पडला सगळा कार्यक्रम कसा झाला, तर सगळं तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये पाहायला भेटेल. त्याची छोटीशी क्लिप मी व्लॉगच्या एंडला ॲड केलेली आहे, तीही पाहायला भेट विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.